आपल्याला मोदक बनवायचे आहेत, त्याच्यासाठी हे मी पीठ उकडून घेतलं गरम पाण्यामध्ये आणि त्याच्यामध्ये मीठ टाकलं आणि तूप टाकलं गरम पाण्यामध्ये आणि मग तांदळाचं पीठ उकडून घेतलेलं आहे. आता मळणार आहे आणि उकडण्यासाठी खाली केळीचं पान लावलेलं आहे आणि हे हळदीचं पान लावलेलं आहे, कारण ह्याने एक सुगंध छान येतो हळदीच्या पानाने. आणि केळीची पानं लावली चाळणीमध्ये, बघा हे चाळण आहे, चाळणीमध्ये केळीचं पान लावलं ना तर मोदक जरा पण चिपकत नाही आहे. तेल लावलं ना तरी पण चिपकतात, पण केळीचं पान लावलं ना तर बिलकुल नाही, मस्त अख्खेच्या अख्खे निघतात. म्हणून ते केळीचं पान लावलेलं आहे आणि हे मस्त सुगंध सुटण्यासाठी हळदीचं पान लावलेलं आहे. आणि हे सुरण आपलं याचं मोदकाचं, कारण याच्यामध्ये खोबरं, गूळ, वेलची आणि तूप हे घेतलेलं आहे. मस्त झालेलं आहे. पण मोदक बनवणार आहोत आता गणपती बाप्पासाठी.
मोदक हातात घे आणि गोल गोल फिरव. मोदक हातात घे आणि गोल गोल फिरव असं. हा.
केळीचं पान असं वाफवलं की जरा नरम होतो, हे बघा. नाही तर असं वाफवायला गेल्यानंतर मग ते तुटतं, पण जर वाफेवरती असं जरा गरम केलं की ते पान जरा नरम पडतं. मला मोदक ठेवण्यासाठी ते नरम करायचे आहे. हे बघा, केळीचं पान लावल्यामुळे अलगद निघतात, अजिबात चिपकत नाही. म्हणून केळीचं पान टाका, छान मोदक निघतात, जरासुद्धा त्रास होत नाही काढताना. हे बघा, राई, जिरा, मेथी दाणे, लसूण, कढीपत्ता, हिरवी मिरची. अशी कढी बनवली ना तर 4 दिवस शिळी राहिली ना तरी कंटाळा येत नाही. तुम्ही करून बघा अशी. आणि बारीक गॅसवरती फोडणी हळूहळू शिजून द्यायची, बारीक गॅसवरती.
त्याच्यानंतर आपण अद्रक लसूणची पेस्ट टाकूया. मागे सुद्धा मी दाखवली, पण छान होते कढी, म्हणून सारखं दाखवावं वाटतं मला. बघा अद्रक लसूणची पेस्ट, काय सुगंध येते मस्त, मला येते. तुम्ही तुमच्या घरी अशी फोडणी देऊन बघा आणि मग सुगंध घ्या.
करून घेतलं होतं का? आणि मग नळाचं पाणी पण
आणि बाजूला आपण थोडे 4 कढीपत्त्याची पानं टाकलेली आहेत आणि दही आणि त्याच्यामध्ये थोडंसं एक चमच असं बेसन पीठ घेतलेलं आहे. कोणी कोणी तांदळाचं पण पीठ लावतं, तर मी बेसनचं लावलं आहे. हळद टाकलेली आहे. कढी, मिरची, छोलेची भाजी, कोशिंबीर, मिरची, वडी, माझ्या गणपतीला नैवेद्य.
आपल्याला मोदका
मस्त केळीच्या पानावर जेवायला बसली आहे.
आईला चपाती दे.
उपवासाचं आटपून आता मुलीला गाडीवर सोडायला सांगितले. भजनाला 4-5च बायका आहेत, बाकीच्या गावी गेलेल्या आहेत. आणि मी आता उपवास सोडून हरतालिकेचा मुलीला म्हटलं मला गाडीवर सोड आणि इनबाईंना आणायला जाईल ती.
राईटला जा.
4 पुढे चल. बाकीच्या महिला 4 जणींना म्हटलं पुढे वा. सगळं आटपून आता मी गाडीवर चालले. अशी गडबड असते.
थांब थांब. हा, मुलगीने मला सोडली ती आता अमराईमध्ये आणि 4 महिला गेलेल्या आहेत पुढे आणि मी आता चाललेले आहे, कारण 1.5 दिवसाचे गणपती असतात ना, त्यांना आजच भजन हवं असतं. आणि आज आमचं ते हरतालिकेचा उपवास, गणपतीला नैवेद्य वगैरे, मोदक, खूप गडबड असते. आता आवाज येतो भजनाचा, चालले मी. पोचले पहिल्या माळ्यावर भजन आहे. पोचले भजनाला, तुळशी हारचा अभंग चालू आहे, सुंदर ते घ्या ना. हे बघा.
नमो नमो तुझा श्री गणराया, बुद्धी द्यावी तुझे गुण गाया, बुद्धी द्यावी तुझे गुण गाया, बुद्धी द्यावी तुझे गुण गाया. नमो नमो तुझा, नमो नमो तुझा श्री गणराया, बुद्धी द्यावी तुझे गुण गाया, बुद्धी द्यावी तुझे गुण गाया, बुद्धी द्यावी तुझे
आम्ही आता भजन करून आलेले आहे. आम्ही चाललेलो आहे घरी आता. घाईघाईमध्ये सगळं आटपून आम्ही भजनाला गेलो आणि भजनावरून आता घरी चाललेलो आहे आम्ही. बघा भजनी मंडळ.
लाखाचे 12,000 होती ना.
आम्ही आता दुपारी भजन करून आलो.
हा.
आता डोंबिवलीचं आम्हाला भजन आलेलं आहे, तर डोंबिवलीला चाललेलं आहे. 1.5 दिवसाचे गणपती म्हटल्यानंतर सगळ्यांनाच आज हवे असतात भजनं. तर आता कॅपॅसिटी नव्हती. काल आमचा हरतालिकेचा उपवास आज दुपारी सोडला. त्याच्यानंतर मोदक वगैरे खूप प्रकार ते पण दाखवते मी. आणि आम्हाला आता वाजले किती, 8:30 झाले. तो बोलला मी तुम्हाला घरी सोडायला येईल, पण देवासाठी 5 अभंग तरी घ्या. असं असतं भजनी मार्गात खूप म्हणजे आम्हाला समाधान वाटतोच आणि इतरांनाही आवड असते, म्हणून आम्हाला मग आनंद वाटतो जाण्यासाठी. 8:30 झालेले आहेत, आता आम्हाला 12 तरी वाजतील घरी यायला. आणि आम्ही निघालेलो आहे. 4च महिला आहेत, बाकी सर्व गावी गेलेले आहेत आणि मी नंतर जाणार आहे.
पण मी राहिले, मेन काम आहे माझं, त्याच्यासाठी राहिले. आणि आम्ही चाललेलो आता घरचं जेवण स्वयंपाक बनवून सगळं दुपारी केला, आता थोडं राहिलेलं आम्ही आता केलं आणि आम्ही आता चाललेलो आहे.
सगळं करून चालले.
माहितीये, पण गुगल वरती क्लिक केलं ना तो ऑप्शन येतात.
हीच मजा असते भक्ती मार्गात. आता दुसऱ्या दोघी येतील, ओला बुकिंग केले आणि चाललोय आता.
ऑप्शन येतात ते गुगलवर.
आम्ही डोंबिवलीला पोचलेलो आहे आणि आता त्यांची आरती चालू आहे. तोपर्यंत आम्ही जेवण करून घेतलं. आम्ही चारच बायका आलेल्या आहेत. हे आमचे मृदुंगमणी बुरटे भाऊ. हो इनबाई इकडे.
येईन बायला गरबा गायचं.
आणि या गवळीताई आणि इनबाई आणि आम्ही दोघी, अशा चार महिला होत. ते लोक बोलले चार असला तरी चालेल, या तुम्ही.
या तुम्ही चला.
मग आम्ही आलेलो आहे. गणपती दाखवते तिथला.
ती श्रद्धाची मम्मी आहे ना, ती जेवायला बसली. काय थोड्या वेळाने मम्मी, थोड्या वेळाने. नाही, तुम्हाला लेट नको करायला. नाही होणार काय नाही, मी झोप्यात भरून देते.
भाई आलाय काय?
आले.
नाही, तेच घरी बोलतोय तो इथे का काय कामावर.
हा गौरव आम्हाला दरवर्षी आमंत्रण देतो भजनाचं. आमच्या भजनातले आशा येईल आहे, तिचा भाचा, त्याची आई, या ताई.
मी हाय कर, व्हिडिओ काढतो.
जेवण छान झालेलं आहे, अगदी मस्तच. मला वाटलं बाहेरच दिलेले आहे. काय सुनबाई सर्व सुनाच.
आम्ही मुली.
आम्ही बहीण.
हो काय.